नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आपण प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आपण आपले प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर तुम्ही कृपा करून पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे आम्ही आता जे काही वाक्य वगैरे बघत आहे आहोत ती तुमच्या लक्षात येईल. त्याचप्रमाणे आमचा चॅनल हा फक्त इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे असं नाही आहे, तर शालेय शिक्षणच्या विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी, शा त्याचप्रमाणे कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी आणि ज्यांना इंग्रजी शिकायची आवड आहे त्यांच्यासाठी आमचा चॅनल खूप उपयुक्त आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आमच्या चॅनलवर येऊन इंग्रजी शिकू शकतात. त्याचप्रमाणे आमच्या चॅनलला एज लिमिट अशी काही नाही, म्हणजे कुठल्याही एजची लोकं, म्हणजे कुठल्याही एजची छोट्यापासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा व्याप वापर करून इंग्रजी शिकू शकतात. चला तर मग आता आपण डायरेक्टली आता व्हिडिओला सुरुवात करू. कोडी आज आपण बघणार आहोत कोडी. कोडी म्हणजे रिडल्स. आता पहिलं बघा, मला दात आहेत पण मी चावत नाही, सांगा मी कोण आहे. मला दात आहेत पण मी चावत नाही, सांगा मी कोण आहे. इंग्रजीमध्ये कसं येणार? I have teeth but I don't bite. I have teeth but I don't bite. Tell me about who am I. Tell me about who am I. त्याच्यानंतर दुसरं आहे, ह्याची उत्तरं तुम्ही हे आता बघून ठेवा कोडी, ह्याची उत्तरे आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. ही वाक्य तुम्ही बघा आणि तुम्हाला येत असतील तर ती सोडून ठेवा, मग तुम्हाला ती नेक्स्ट व्हिडिओज असेल त्यामध्ये आम्ही तुम्हाला तिची उत्तरे सांगणार आहोत. म्हणजे ख तुम्हाला पण येतात की नाही हे लक्षात येईल. दुसरं वाक्य बघू. तुम्ही मला वाचू शकता. तुम्ही मला वाचू शकता. माझ्यात पुष्कळ पाने आहेत. मी कागदाचा झालो आहे. सांगा मी कोण आहे. तुम्ही मला वाचू शकता. माझ्यात पुष्कळ पाने आहेत. मी कागदाचा झालो आहे. सांगा मी कोण आहे. कसं इंग्रजीमध्ये काय येणार? You can read me. I have many pages. I am made of papers. Tell me who am I. Tell me who am I.
नंतर तिसरं कोडं आहे. तुम्हाला मी चहाबरोबर आवडतो. मी गहू, साखर व फळांपासून झालो आहे. सांगा मी कोण आहे? तुम्हाला मी चहाबरोबर आवडतो. मी गहू, साखर व फळांपासून झालो आहे. सांगा मी कोण आहे? इंग्रजीमध्ये You like me with tea. I am made of flour, sugar and fruit. Tell me who am I? Tell me who am I? You like me with tea. I am made of flour, sugar and fruit. Tell me who am I? त्याच्यानंतर चौथं बघूया. मला गवत आवडते. मी शेतात राहते. मी दूध देते. सांगा मी कोण आहे? मला गवत आवडते. मी शेतात राहते. मी दूध देते. सांगा मी कोण आहे? इंग्रजीमध्ये कसं म्हणणार, कसं विचारतात तर I like grass. I live on a farm. I give milk. Tell me who am I? कसं तर I like grass. I live on a farm. I give milk. Tell me who am I? त्याच्यानंतर पाचवं कोडं बघूया. मी एक पाळीव जनावर आहे. मी धावू शकतो. मी भुंकू शकतो. सांगा मी कोण आहे? मी एक पाळीव जनावर आहे. मी धावू शकतो. मी भुंकू शकतो. सांगा मी कोण आहे? वाक्य कसं येणार इंग्रजीमध्ये? I am a pet. I can run. I can bark. Tell me who am I? I am a pet. I can run. I can bark. Tell me who am I? त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य कोडं बघू आपण. माझा रंग पांढरा आहे. माझा रंग पांढरा आहे. मी द्रव पदार्थ आहे. लोक मला पितात. सांगा मी कोण आहे? माझा रंग पांढरा आहे. मी द्रव पदार्थ आहे. लोक मला पितात. सांगा मी कोण आहे? इंग्रजीमध्ये कसं येणार? I am white. I am liquid. People drink me. Tell me who am I? I am white. I am liquid. People drink me. Tell me who am I? त्याच्यानंतर सातवं वाक्य. थकलेल्या लोकांना मी आवडतो. मी जवळजवळ सहा फूट लांब असतो. सांगा मी कोण आहे? थकलेल्या लोकांना मी आवडतो. मी जवळजवळ सहा फूट लांब असतो. सांगा मी कोण आहे? इंग्रजीमध्ये कसं येणार? Tired people like me. I am usually well knit. I am about six feet long. Tell me who am I?
Tired people like me. I am usually well knit. I am about six feet long. Tell me who am I? त्याच्यानंतर आठवं, मला एक डोळा आहे पण मी पाहू शकत नाही. सांगा मी कोण आहे? मला एक डोळा आहे पण मी पाहू शकत नाही. सांगा मी कोण आहे? इंग्रजीमध्ये कसं विचारतात? तर I have one eye but I can't see. Tell me who am I? I have one eye but I can't see. Tell me who am I? त्याच्यानंतर नववं, मी जगभर फिरू शकतो पण माझा कोपरा कधीही सोडत नाही. सांगा मी कोण आहे? मी जगभर फिरू शकतो पण माझा कोपरा कधीही सोडत नाही. सांगा मी कोण आहे? इंग्रजीमध्ये कसं येणार? I can go all around the world but never leave my corner. Tell me who am I? I can go all around the world but never leave my corner. Tell me who am I? त्याच्यानंतर दहावं, तू मला सोडलेस तर मी फुटतो. तू माझ्याकडे पाहून हसलास तर मी परत हसतो. सांगा मी कोण आहे? तू मला सोडलेस तर मी फुटतो. तू माझ्याकडे पाहून हसलास तर मी परत हसतो. सांगा मी कोण आहे? वाक्य कसं येणार इंग्रजीमध्ये? If you drop me I crack. If you smile at me I smile back. Tell me who am I? If you drop me I crack. If you smile at me I will I smile back. Tell me who am I? त्याच्यानंतर अकरावं वाक्य, मी नेहमी तुझ्या किंवा तुमच्यासमोर असतो पण तुम्ही मला पाहू शकत नाही. सांगा मी कोण आहे? मी नेहमी तुझ्या तुमच्यासमोर असतो पण तुम्ही मला पाहू शकत नाही. सांगा मी कोण आहे? वाक्य इंग्रजीत येणार, I am always in front of you but you can't see me. Tell me who am I? I am always in front of you but you can't see me. Tell me who am I? त्याच्यानंतर बारावं वाक्य, मी बोलू शकत नाही पण जेव्हा कोणी बोलतो तेव्हा मी नेहमी उत्तर देतो. सांगा मी कोण आहे? मी बोलू शकत नाही पण जेव्हा कोणी बोलतो तेव्हा मी नेहमी उत्तर देतो. सांगा मी कोण आहे? इंग्रजीमध्ये कसं येणार हे वाक्य? तर I can't talk but I always reply when someone speak. Tell me who am I? I can't talk but I always reply when someone speaks. Tell me who am I? त्याच्यानंतर तेरावं वाक्य, मी चालतो तेव्हा उडी मारतो आणि उभा असताना बसतो. सांगा मी कोण आहे? मी चालतो तेव्हा उडी मारतो आणि उभा असताना बसतो. सांगा मी कोण आहे? वाक्य कसं येणार इंग्रजीमध्ये? I jump when I walk and sit when I stand. I jump when I walk and sit when I stand. Tell me who am I? Tell me who am I? त्याच्यानंतर चौदा वाक्य. माझ्यात हेड आणि टेल आहे पण मला शरीर नाही. सांगा मी कोण आहे? माझ्यात हेड आणि टेल आहे पण मला शरीर नाही. सांगा मी कोण आहे? वाक्य कसं येणार? I have a head and a tail but I don't have a body. Tell me who am I? I have a head and tail but I don't have a don't have a body. Tell me who am I? त्याच्यानंतर पंधरावं वाक्य. मला चार बोटे आणि अंगठा आहे पण मी जिवंत नाही. सांगा मी कोण आहे? मला चार बोटे आणि अंगठा आहे पण मी जिवंत नाही. सांगा मी कोण आहे? इंग्रजीमध्ये कसं येणार? I have four fingers and a thumb. I have four fingers and a thumb but I am not live. Tell me who am I? I have four fingers and a thumb but I am not alive. Tell me who am I? त्याच्यानंतर सोळा वाक्य. ते तर ते ते एक खोली भरू शकते पण जागा घेत नाही. सांगा ते काय आहे? ते एक खोली भरू शकते पण जागा घेत नाही. सांगा ते काय आहे? इंग्रजीमध्ये कसं येणार? तर it can fill a room but it take up no play no space. Tell me what is it? I can fill sorry it can fill a room but it takes up no space. Tell me what is it? त्याच्यानंतर सतरा वाक्य. मी तुझ्यापेक्षा मोठा असू शकतो पण वजन काहीच नाही. सांगा मी कोण आहे? मी तुझ्यापेक्षा मोठा असू शकतो पण वजन काहीच नाही. सांगा मी कोण आहे? इंग्रजीमध्ये कसं येणार? तर I can be bigger than you but weight nothing at all. Tell me who am I? I can be I can be bigger than you but weight nothing at all. Tell me who am I? त्याच्यानंतर अठरा वाक्य. जे वर जाते पण कधी खाली येत नाही. जे वर जाते पण खाली येत नाही.
इंग्रजीमध्ये कसं विचारतात? तर What goes up but never comes down? What goes up but never comes down? त्याच्यानंतर एकोणीसावं. मी एकदा वळलो, जे बाहेर आहे ते आत येणार नाही. मी एकदा वळलो, जे बाहेर आहे ते आत येणार नाही. मी पुन्हा वळलो, जे आत आहे ते बाहेर येणार नाही. सांगा मी कोण आहे? मी एकदा वळलो, जे बाहेर आहे ते आत येणार नाही आणि मी पुन्हा वळलो, जे आत आहे ते बाहेर येणार नाही. सांगा मी कोण आहे? इंग्रजीमध्ये कसं? I turn once, what is out will not get in. I I turn again, what is in will not get out. Tell me who am I? I turn once, what is out will not get in. I turn again, what is in will not get out. Tell me who am I? त्याच्यानंतर विसावं शेवटचं कोडं बघूया. माझ्याकडे पाणी नसलेले तलाव, दगड नसलेले पर्वत आणि इमारत नसलेली शहरे आहेत. सांगा मी कोण आहे? माझ्याकडे पाणी नसलेले तलाव, दगड नसलेले पर्वत आणि इमारत नसलेली शहरे आहेत. सांगा मी कोण आहे? वाक्य कसं येणार इंग्रजीमध्ये? तर I have take I have lakes with no water, mountains with no stone and cities with no buildings. Tell me who am I? I have lakes with no water, mountains with no stone and cities with no buildings. Tell me who am I? अशा प्रकारे ही वीस कोडी आहेत. वीस कोडी आहेत ती तुम्ही लक्ष देऊन वाचा आणि ती येतात काय बघा. सोडवू सोडवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कदाचित येतील ती, म्हणजे काय शब्द आहे, कुठला शब्द आहे ते तुम्हाला येईल. आणि जरी नाही आली तर आपण पुढल्या व्हिडिओजमध्ये त्याची उत्तरं आपण बघणार आहोत. पण तुम्ही बघू नका कुठे पण, इंटरनेटवर किंवा कुठे बघू नका. तुम्हाला येत असते तर प्रयत्न करा, कारण प्रयत्न करायचं एक फन टाईम म्हणून हे आपला आजचा व्हिडिओ आहे. म्हणजे तुम्हाला पण कळायला पाहिजे की मराठीमध्ये पण कोडी असतात, हिंदीमध्ये पण कोडी असतात. हिंदीमध्ये पहेली म्हणतात त्यांना, तशीच मराठीमध्ये कोडी असतात, त्याचप्रमाणे इंग्रजीमध्ये त्याला रिडल्स म्हटलं जातं. ही कोडी आहेत, ही आपण सोडवायची आहेत. म्हणजे आपल्याला येतात की नाही काय ते तुमच्या लक्षात येईल. नाही आली तरी पण टेन्शन घेऊ नका, पुढच्या व्हिडिओजमध्ये आम्ही उत्तरं देणार आहोत, त्यावेळी तुम्ही ती चेक करू शकता. पण आता तुम्ही काय करा, वाचा आणि तुम्हाला येत असतील तर त्याची उत्तरं लिहून ठेवा. नेक्स्ट व्हिडिओजमध्ये तुम्ही ती चेक करा, म्हणजे तुम्हाला ती व्यवस्थित येतील. आणि कशी बोलतात, काय बोलतात ही आपल्याला माहिती असायला पाहिजे म्हणून ही दिलेली आहे. त्यामुळे व्यवस्थित करा आणि व्यवस्थित लक्ष देऊन त्याकडे बघा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत. तुम्हाला माहितीच आहे की फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. त्याच्यावर पण आमचे व्हिडिओज आहेत, फोटोज दिलेले आहेत, सेंटेन्स देत असतो. तुमची व्हॅकॅबुलरी चांगली व्हावी म्हणून आम्ही वर्ड्स देत असतो. त्याच्यामुळे ओव्हरऑल कम्प्लीट असं फुल पॅकेज तुम्हाला फेसबुक पेजवर मिळेल. त्यामुळे तिथे आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ म्हणून. तिथे आम्ही कथा देत असतो, सिरीज देत असतो, also content writing over there. त्यामध्ये तुम्हाला काय, तर त्यामध्ये आम्ही इंग्रजी जास्तीत जास्त ॲड करतो. म्हणजे कसं होईल तर तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस होईल अँड तुम्हाला ते इझी होईल म्हणून आम्ही सेंटेन्सेस त्यामध्ये देत असतो मध्ये मध्ये. त्याच्यामुळे प्रतिलिपी अकाउंट पेजला पण तुम्ही फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. तुम्हाला एंटरटेनमेंट पण मिळेल, प्लस तुम्हाला ते एज्युकेशनसाठी पण उपयोग होईल. म्हणजे प्रतिलिपीचा दुहेरी फायदा तुम्हाला होऊन जाईल. म्हणून प्रतिलिपी अकाउंट पेजला स्मिताचा भाऊ आहे, त्याला पण तुम्ही फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आम्ही लिंक्डइन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत. अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ असं नाव आहे लिंक्डइन अकाउंटवर. त्याच्यावर पण आम्ही थोडीफार माहिती देत असतो. त्यामुळे तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. आणि आम्हाला नक्की कळवा आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते. तुम्हाला आवडत असतील तर ते जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे कसं होईल तर तुम्हाला ते क वाचून वाचून इंग्रजी शिकता येईल. आमचं हे चॅनल आम्ही मेनली त्यासाठीच बनवलं आहे की तुम्हाला ते ज- इंग्रजी यावं, तुमच्या लक्षात यावं अशा दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत आणि व्हिडिओ बनवत आहोत. आणि ते पण सोप्या भाषेत, तुम्हाला कळतील अशा भाषेत आम्ही ते करत आहोत. त्यामुळे तुमची मुलं असतील, फ्रेंड्स असतील, रिलेटिव्स असतील, त्यांना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे त्यांनाही त्याचा लाभ होईल आणि त्यांनाही इंग्रजी शिकता येईल. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.